25 किलो वजन गटाचा बक्षीस वितरण सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र तात्या शेलार यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे व्यासपीठावरती. बालगटाचे विजेते पैलवान
महेश शिंदे बावडा लाल कास्टमध्ये आलेला आहे, तर मेघराज काजळे निरगुडे निळ्या कास्टमध्ये आलेला आहे. 79 किलो वजन गटाची मॅट क्रमांक 2 वरती एक अटीतटीची कुस्ती सुरू आहे. या कुस्तीसाठी ऑफिशियल आखाडा प्रमुख अंबले सर.
बाळासाहेब राऊत यांचे वस्ताद पट्टशिष्य सोमनाथ भोसले यांच्यातर्फे सर्वप्रथम द्वितीय क्रमांकासाठी मेडल्स पदक या ठिकाणी पुरस्कृत केलेला आहे.
या कुस्तीनंतर 86 किलो वजन गट राकेश वाघमोडे शेळगाव लालपट्टी, नितीन निंबाळकर निळीपट्टी, अथर्व जगताप सणसर. 92 किलो पैलवान गौरव पाटोळे कवठाळी, ऋषिकेश काळे बळपुडी तयार राहायचे.
नाही नाही, राहू दे राहू दे, असंच असंच छान आहे. फक्त क्रम ठेवा, प्रथम द्वितीय तृतीय. प्रथम क्रमांक प्रेमराज चौगुले कळस, द्वितीय प्रणव बाबर शेटफळगडे, तृतीय शौर्य लोंढे उद्धट. छान असा बक्षीस वितरण या ठिकाणी सुरू आहे. प्रथम क्रमांकाचा एकदम छान असा ट्रॅक शूट, ट्रॉफी, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र. 28 किलो यशराज वायसे भिगवण प्रथम, सर्वजित गाडेकर लाकडी द्वितीय, सार्थक निटवे लासुर्णे तृतीय. चला वरती.
प्रगतशील बागायतदार आणि उद्योजक गोरख तात्या कदम या पाहुण्यांच्या हस्ते हा बक्षीस वितरण या गटाचा होत आहे. पाहुण्यांना विनंती आहे आपण बक्षीस वितरण करावं.
डिजिटल पद्धतीनं कुस्ती स्पर्धा सुरुवातीपासून अतिशय शिस्तप्रिय चालू आहे आणि ही कुस्ती स्पर्धा कुस्ती सम्राट या युट्यूब चॅनल वरती लाईव्ह दाखवली जाते.
मध्यंतराला गुण फलक लाल 0 निळा 5. 86 किलो तयार राहायचंय. Swapnil Dagade red costume, Sahil Jamadar blue costume.
क्रम ठेवा, व्यवस्थित क्रम ठेवा. थांबा थांबा थांबा. 28 किलोचे विजेते या ठिकाणी बक्षीस वितरण संपन्न होत आहे. पाहुणे कोण?
जोळ सर.
हा, उद्योजक गोरख तात्या कदम यांच्या हस्ते संपन्न होत आहे 28 किलोचा बक्षीस वितरण. 32 किलो राजवर्धन खाडे अकोले प्रथम, साई गर्जे भवानीनगर द्वितीय, पंकज पुणेकर तरंगवाडी तृतीय. आणि पाहुणे आहेत संतोष काका वाबळे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर. भगवान बर पैलवान भगवान नाना राजपुरे यांच्या हस्ते बक्षीस वितरण होत आहे.
हे पहा,
सजलेले रणबाकुरे बालमल्ल टिचभर छाती आहे यांची, पण सुपा एवढं काळीज आहे आतमध्ये, तेव्हा ते विजेते ठरलेले आहेत.
लाल पट्टी.
किती कोणता गट झालाय? 36 किलो राजवर्धन सेंडगे न्हावी, चैतन्य देवकर लुमेवाडी, पवन खारतोडे कळस, संतोष काका वाबळे संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर या पाहुण्याच्या हस्ते बक्षीस वितरण संपन्न होत आहे. वजन गट आहे 36 किलो. प्रथम क्रमांक राजवर्धन सेंडगे न्हावी, मार्कड कुस्ती केंद्राचा पैलवान आहे. चैतन्य देवकर लुमेवाडी, लुमेवाडीचा पैलवान आहे. पवन खारतोडे कळस. या सर्व विजेते पैलवानांचं या ठिकाणी बक्षीस वितरण संपन्न होत आहे.
माती आखाड्यावरती लाल पट्टे 4 गुण, निळा पट्टे 4 गुण. लाल पट्टीच्या पैलवानांचा चॅलेंज आलेलं होतं, त्या चॅलेंज त्याचं सक्सेस झालं, त्याला 1 गुण मिळालेला आहे आणि गुणाचे 4-4 असा गुणफलक झालेला आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये 79 किलो वजन गटात मेघराज काजळे निरगुडी, पैलवान जरी निरगुडीचा असला तरी.